डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे गोबेल्सची घुसखोरी. सदर वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 21 मार्च 2022 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. असं म्हटलं जातं की एखादं खोटं वारंवार वारंवार आणि वारंवार सांगितलं की ते खरं वाटू लागतं. याला गोबेल्स नीती असं म्हणतात. मग एकदा गोबेल्स आला की सोबत हिटलर आल्या वाचून राहत नाही. तेव्हा आजची वात्रटिका आहे गोबेल्सची घुसखोरी. मीडिया ते सोशल मीडिया, मीडिया ते सोशल मीडिया अगदी सर्वत्रच बसले आहेत. कोण? गोबेल्स. मीडिया ते सोशल मीडिया अगदी सर्वत्रच बसले आहेत. छोट्या मोठ्या पडद्यावरही आता गोबेल्स घुसले आहेत. छोट्या मोठ्या पडद्यावरही आता गोबेल्स घुसले आहेत. टेलिव्हिजन आणि सिनेमा. पुन्हा एकदा पहिलं कडवं. मीडिया ते सोशल मीडिया, मीडिया ते सोशल मीडिया अगदी सर्वत्र बसले आहेत. मीडिया ते सोशल मीडिया अगदी सर्वत्र बसले आहेत. छोट्या मोठ्या पडद्यावरही आता गोबेल्स घुसले आहेत. छोट्या मोठ्या पडद्यावरही आता गोबेल्स घुसले आहेत. आता गोबेल्स घुसले आहेत. सदर वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. गोबेल्स नीती जशी पॉलिटिकल पार्ट झाली आहे, गोबेल्स नीती जशी पॉलिटिकल पार्ट झाली आहे, तशी गोबेल्स नीती आता क्रिएटिव्ह आर्ट झाली आहे. गोबेल्स नीती आता क्रिएटिव्ह आर्ट झाली आहे. पुन्हा एकदा पहिलं कडवं. गोबेल्स नीती जशी पॉलिटिकल पार्ट झाली आहे, गोबेल्स नीती जशी पॉलिटिकल पार्ट झाली आहे, तशी गोबेल्स नीती आता क्रिएटिव्ह आर्ट झाली आहे. तशी गोबेल्स नीती आता क्रिएटिव्ह आर्ट झाली आहे. क्रिएटिव्ह आर्ट झाली आहे. सदर वात्रटिकेचं शेवटचं, तिसरं आणि पुढचं कडवं. फेकॉलॉजी आणि ठोकॉलॉजी, फेकॉलॉजी आणि ठोकॉलॉजी यांच्यावर त्यांचा विश्वास गाढ असतो. फेकॉलॉजी आणि ठोकॉलॉजी यावर त्यांचा विश्वास गाढ असतो. गोबेल्स पडद्यावर असेल तर, गोबेल्स पडद्यावर असेल तर हिटलर नक्की पडद्याआड असतो. गोबेल्स पडद्यावर असेल तर हिटलर नक्की पडद्याआड असतो. हिटलर नक्की पडद्याआड असतो.
सदर वात्रटिकेचं शेवटचं तिसरं आणि अत्यंत मर्मभेदी असं कडवं पुन्हा एकदा, फेकॉलॉजी आणि ठोकॉलॉजी. फेकॉलॉजी आणि ठोकॉलॉजी यावर त्यांचा विश्वास गाढ असतो. फेकॉलॉजी आणि ठोकॉलॉजी यावरती त्यांचा विश्वास गाढ असतो. गोबेल्स पडद्यावर असेल तर हिटलर नक्की पडद्याआड असतो. गोबेल्स पडद्यावर असेल तर हिटलर नक्की पडद्याआड असतो. हिटलर नक्की पडद्याआड असतो. आजची वात्रटिका होती गोबेल्सची घुसखोरी. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.